हं. हॅलो, हां बोला.
ते मी राजेशचा मित्र गोविंद बोलतोय. तुम्ही निमिषाच आहात ना?
हो, बरोबर आहे. मी निमिषा आहे.
ठीक आहे, ठीक आहे. मी तुम्हाला माझ्या घराचा ॲड्रेस पाठवतो. तुम्ही माझ्या घरी येऊ शकता का?
आज तर शक्य नाहीये. खूप काम आहे मला.
अरे, माझं घर तुमच्या घराच्या खूप जवळ आहे मॅडम. जर तुम्ही याल तर एका तासात तुम्ही परत जाऊ शकता. इतकं लेट होणारच नाही.
सॉरी सर, आज तर शक्य नाहीये.
अहो, थोडं समजून घ्या ना. जर तुम्ही आलात तर तुम्हाला डबल पेमेंटसुद्धा द्यायला मी तयार आहे. मग तुम्ही याल ना?
हं. डबल? काय करू?
अहो, काहीतरी बोला ना.
हं, ओके सर.
ठीक आहे. मी माझा ॲड्रेस तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो.
हं.
तुम्ही थोडं लवकर या ना मॅडम. हां, Okay, bye.
हं, ठीक आहे. हं. हं. <chuckles>
या ना.
हं.
आत या ना.
हं.
बसा ना.
<chuckles> हं. तुम्ही पण बसा ना सर.
नाही नाही, असू द्या. 2 मिनिट द्या, मी आलोच.
हं. ओके.
हं.
हं. हं. <chuckles>
तुम्ही जरा झोपा ना.
हं.
तुम्ही आपला हात दाखवा.
का?
अहो, दाखवा ना.
हं. ओके.
दोन्ही हात एकत्र ठेवा.
हं. हं. हा माणूस अचानक असा हातपाय का बरं बांधतोय? काय करणार आहे हा? हं. मला वाटतंय नवं काहीतरी ट्राय करणार आहे.
<laughs> बस 1 मिनिट, मी आत्ताच येतो.
<chuckles> हं, हं. हं. हं.
डोळे बंद करा ना.
कशासाठी?
मी एक गिफ्ट देणार आहे.
गिफ्ट? हं.
हं. ओय.
हं. मारत काय मला? सोडा. का मारत का आहात?
अं? बोल, असं काम का करतेस? बोल बोल, सांग मला, बोल. का का असं काम करतेस?
मारू नका ना.
का करतेस सांग.
ए
चांगल्या परिवारातून येऊन असं वाईट काम का करतेस सांग.
अरे नका मारू.
हा, बोल बोल. पैशांसाठी काहीही करशील का? बोल.
असं काय केलंय मी?
जर कोणी असंच बोलावलं तर अशीच निघून येशील का? असा धंदा करण्यापेक्षा प्रत्येक घरी जाऊन भीक मागू शकतेस ना. आता पुरे झालं.
<laughs>
तू असं पुढे काहीच करणार नाही याचं वचन दे. एक चांगलं आयुष्य घडवण्याचा प्रयत्न कर. वचन दे मला.
<laughs>
इतका मार खाऊनही तू हसतेस?
<chuckles> आधी माझं म्हणणं तर ऐका. मग त्यानंतर मारायचंय की नाही तर तूच डिसाईड करशील.
काय झालं बोल.
हे बघ, तुझ्यासारखे माणसं बोलवतात तेव्हाच आम्ही कुठे येतो. काही आनंदाने नाही करत आम्ही.
हं.
जर तुला मारायचंच आहे तर जो पण अशा मुलींना बोलवतो ना त्याला जाऊन मार.
हं.
मला मारून हा काही देश सुधारणार नाहीये.
हं. हं. तू जे म्हणतेस तेही बरोबरच आहे.
हं? हं.
हं. फक्त तू सुधारण्याने पूर्ण समाज सुधारणार नाही.
हं.
हं. I am sorry. हं. हं. ठीक आहे. तुला कुठली नोकरी मिळाली तर तू करशील का?
काय म्हटलं? नोकरी?
हं. माझ्या मित्राच्या कंपनीमध्ये एक वॅकन्सी आहे. तिथे नोकरी करशील का?
हं. हं. ओके.
ठीक आहे. उद्या मी तुला त्या ऑफिसला घेऊन जातो. तिथे तुला नक्कीच नोकरी मिळेल.
हं.
ठीक आहे ना?
हं.
हं. आता चल.
हं. हां, बोला.
मॅडम, मी मध विकणार आहे. तुम्हाला मध हवा आहे का?
नाही, आम्हाला गरज नाही. आमच्याकडे आधीच 3 बॉटल सहज पडलंय. त्याचंच काय करू काही कळत नाहीये मला.
मॅडम, मी खूप दुरून येतोय. कमीत कमी एक बाटली तर घ्या ना.
माझ्याकडे आधीच 3 बॉटल असंच पडलंय सांगतेय ना मी. याला अजून घेऊन मी काय करणार आहे?
मॅडम, हे नॅचरल मध आहे आणि मी स्वतः जाऊन तिथून घेऊन येतोय मॅडम. म्हणून म्हणतोय मॅडम, प्लीज घ्या ना.
अरे बापरे! तुम्ही आता बास करा. येणारा प्रत्येकजण असाच बोलतोय. पण प्रत्येकजण ना साखरेचं पाणी मिक्स करून असं सहज बनवतात आणि ते पिऊन आम्हाला पोटात दुखणं, डोकंदुखी, अंगदुखी काही ना काहीतरी होतच असतं.
मॅडम, मी म्हणतोय ना मॅडम, मी स्वतः जंगलात जाऊन तुमच्यासाठी हे आणलंय मॅडम.
गरजेचं आहे का?
हे एकदम शुद्ध मध आहे मॅडम. जंगलातून मी 3 बाटल्या आणल्या आहेत मॅडम. इथे जवळच्याच गल्लीत ते मुकेश साहेब राहतात ना मॅडम, त्यांनी माझ्याकडून 2 बाटल्या घेतल्यात मॅडम. आता एकच उरली आहे मॅडम बाटली माझ्याकडे. तुम्ही घ्या ना मॅडम. प्लीज घ्या ना मॅडम.
हे बघ, तू जे म्हणतोय ना ते विश्वास ठेवण्यासारखं नाहीये.
मॅडम, तुम्ही बाहेरून विकत घ्याल तर तुम्हाला ₹500 लागतील.
काय म्हटलं?
पण मी फक्त तुम्हाला ₹100 देईन मॅडम. घ्या ना मॅडम.
किंमत तर तू कमीच सांगतोय. पण हे शुद्ध शहद आहे का? आणि याची टेस्ट कशी राहील काय माहिती?
मॅडम, तुम्ही चव घेऊ शकता ना याची. आवडलं तर घ्या ना मॅडम. नाहीतर मी इथून निघून जातो मॅडम.
ठीक आहे, थोडा द्या. टेस्ट करून बघते मी.
हं.
हं, हे घ्या मॅडम. असं मध तुम्ही चाखलंच नसेल मॅडम.
याची चव तर मला अशी काही विशेष वाटत नाहीये. एकदम साधारणच आहे हे.
अजून थोडं चाखायचं असेल तर चाखा ना मॅडम. तुम्हाला नक्कीच आवडेल.
अच्छा असं आहे. ठीक आहे द्या.
चव घ्या ना मॅडम.
हं, द्या. हं. दुकानात घेतल्यासारखंच आहे हे. पण एक बॉटल ₹100 चीच म्हणतोय ना. दुकानात घेण्यापेक्षा हे थोडं वर्थेबलच वाटतंय. घेते मी.
मी तुम्हाला म्हटलं ना मॅडम.
हे काय? अचानक चक्कर आल्यासारखं वाटतंय. अरे बापरे! असं का होतंय मला? आह, आह, अ, आह, अं, आह.
हं. हं. चिमणी फसली. हं. अ, अ. मजा आली यार. हं, आज खूप मेहनत केल्यानंतर एक चेनच मिळाली आहे. हं.
हॅलो.
हां, संयुक्ता, कशी आहेस तू?
हं.
अचानक फोन का केलास?
हं, कुठे आहात तुम्ही?
अरे मी तर घरीच आहे संयुक्ता. लग्नाच्या कामात थोडा व्यस्त आहे. काय झालं बोल ना.
थोडं तुम्ही आमच्या घरी येऊ शकता का?
घरी यावंच लागेल का? फोनवर नाही सांगू शकत का? मी जरा बिझी आहे, फोनवरच सांग ना.
ते अशा गोष्टी फोनवर बोलू शकत नाही ना. थोडं घरी या ना.
असं आहे तर. ठीक आहे, लवकर येण्याचा प्रयत्न करतो.
हं. बरं ठीक आहे हो. थोडं लवकर या ना.
ओके. हाय संयुक्ता.
<chuckles> या ना. <chuckles>
<chuckles>
हं. बसा ना.
आह. अच्छा संयुक्ता, काय झालं बोल.
थांबा ना, मी पिण्यासाठी काहीतरी आणते.
अरे रे, त्याची काहीच गरज नाहीये.
हां?
तसं असं आहे की लग्नाच्या कामात मी खूप व्यस्त होतो, तर मी सगळं काम सोडून फटाफट इथे पोचलो. काम काय सांग ना.
आपल्या लग्नाचं काम कसं चाललंय हो?
हां, हां, लग्नाचं काम तर एकदम थाटात सुरू आहे.
काही प्रॉब्लेम नाहीये ना?
संयुक्ता, तुला माहिती आहे घरातले सगळे लोक मला हे विचारतायत की तू सुनेला घेऊन घरी कधी येतोयस?
हं, हं. हं. अहं. <chuckles> <chuckles>
सगळे आतुर आहेत तुला पाहायला. <laughs> अच्छा सांग ना, काय झालं?
तुमच्यासोबत ना काहीतरी बोलायचं होतं.
अच्छा असं आहे का? काय झालं सांग ना.
काही कळत नाहीये मला की मी तुम्हाला कसं सांगू?
अरे यार, अगं सांग ना, घाबरते काय आहेस?
माझं ना पहिलेच एका मुलावर प्रेम होतं.
हे काय बोलतेस? तू याबद्दल मला बोलली नाहीस?
हं. ते सांगायसाठीच तर तुम्हाला इथे बोलवलंय ना.
हे काय ऐकतोय मी? बरं पुढे सांग.
त्यांनी पण ना तुमच्यासारखं मला आपल्या आई-बाबांना भेटवायला नेलं आणि आता घरी कोणी नाहीये, थोडं ये ना असं म्हणाला होता.
अ?
ठीक आहे, आता घरी कोणी नाहीये ना म्हणून मी पण अशीच चालली गेली.
अ?
थोडं मस्ती करायचं का असं म्हणत होता.
अ?
ते तर घरी कोणी नव्हतं ना.
अ?
<chuckles> मी पण त्याला हो म्हणाली.
हे खरं आहे?
हं.
त्याच्या रंगात रंगून गेलीस.
हं.
मग काय झालं?
त्यानंतरच गोष्टीमध्ये एक ट्विस्ट आला होता. आम्हा दोघांना मस्ती करताना ड्रायव्हरनी बघून घेतलं.
ड्रायव्हरनी पाहिलं, त्यानंतर काय झालं?
हं. तो ड्रायव्हर ना खूपच वाईट माणूस होता. जर माझं नाही ऐकलं तर मी सगळ्यांना सांगेल असं म्हणून ब्लॅकमेल करत होता.
अ? आणि ब्लॅकमेल काय केलं?
माझ्यासोबत ॲडजस्ट नाही केलं तर तमाशा करील असं पण म्हणाला होता. मी पण घाबरली. गाडीमध्ये बस असं म्हणत होता. मी पण बसली.
आणि
कुठेतरी दूर घेऊन गेला होता.
खूप दूर घेऊन गेला का?
हं.
त्यानंतर काय झालं?
त्याने मला बरबाद केलं.
ओह नो!
<chuckles>
ठीक आहे संयुक्ता, रात्र गेली, गोष्ट संपली, ते सगळं विसर आता. आता आपण दोघं मिळून एक नवं आयुष्य सुरू करू, ओके?
थोडा पेशन्स ठेव ना, अजून गोष्ट संपली नाहीये.
काय? आतापर्यंत संपली नाही?
अ,
अजून कोण कोण आहेत? लव्हरनी, ड्रायव्हरनी,
एक नोकर.
नोकरांनी पण?
हं.
नोकरांनी पण चान्स मारला.
<chuckles>
काय नोकरासोबत कसं काय आता?
तू ड्रायव्हरसोबत तर राहिली आहे, माझ्यासोबत नाही राहणार का असं म्हणून नोकरानी पण मला बरबाद केलं. ठीक आहे, आता शेवटचंच ना म्हणून मग मी पण ॲडजस्ट व्हायला तयार झाली. याच्यासोबत राहताना बघून माळ्यानी पण मला ब्लॅकमेल करणं सुरू केलं.
अरे देवा, सगळ्यांनी ब्लॅकमेल करून तुझ्या इज्जतीवर हात टाकला. त्यानंतर काय?
हो ना, त्यांनी पण मला आईजवळ सांगेल, बाबाजवळ सांगेल असं सगळं बोलून ब्लॅकमेल करत होता. <chuckles> आणि त्यासोबत मला ना वॉचमननी बघून तू ड्रायव्हरसोबत, माळ्यासोबत, नोकरासोबत सगळं काही केलं तर माझ्यासोबत करणार नाही का असं विचारत होता.
अरे देवा,
<chuckles> वॉचमॅन अजून कोण?
कोण तो? वॉचमन सुद्धा?
हं. <chuckles>
लव्हरनी पण नाही सोडलं, ड्रायव्हरनी पण नाही सोडलं, नोकरांनी पण नाही सोडलं आणि माळ्यांनी पण नाही सोडलं.
हं. हं. हं.
फक्त इतकंच नाही, वॉचमननी पण नाही सोडलं तुला.
हं.
हं. आता 3 महिन्याची प्रेग्नंट आहे मी.
काय बोललीस? 3 महिन्यांपासून प्रेग्नंट आहेस?
हं. हं.
काय ग, जर मी तुझ्याशी लग्न केलं तर तू कोण्या दुसऱ्याचंच मूल मला ऑफर करशील का?
ऑफर नाही हो. अहो, चुकून हे सगळं झालंय. तुझ्यासाठी कोणीतरी मूर्ख येईल असं म्हणून माझ्या घरी ना तुझा फोटो दाखवला होता आणि मला पण तू आवडला होता.
ए, चल हो तिकडे. माझे आई बाबा म्हणत होते की तू पाहता क्षणी कुठल्या फिल्मची हिरोईनच दिसतेस.
हं. <chuckles> हं.
पूजेच्या फुलासारखी एकदम फ्रेश आहेस, पण तू एक बदनामच फूल आहेस.
हं. हं.
आता मला सहन होत नाहीये. तुझ्याशी लग्न करून आयुष्य उद्ध्वस्त नाही करायचं मला.
हं?
मी निघतो.
अहो, असं नका बोलू हो. स्वामी.
अगं सोड मला, मी डायरेक्ट साधू बनायला चाललोय. साधू, सोड मला.
अहो नाही, असं करू नका ना.
तुझ्याशी लग्न करण्यापेक्षा चांगला साधू बन ना.
ऐका, फक्त 4च तर जण होते, त्यात तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तू पण मला सोडून चालला जाणार का?
नाही नाही, मला नकोय.
मला धोका नको देऊ ना प्लीज.
मला सोड, मी तुला हात जोडतो.
स्वामी, माझा लाईफ पार्टनर नाही बनणार का?
तुझं लाईफ पार्टनर बनणं आणि लाईफ उद्ध्वस्त करणं एकच गोष्ट आहे.
अहो, असं नका बोलू ना. अहो स्वामी, अहो जानू, माझ्या फीलिंग्सला तर समजा.
सोड मला. अगं सोड ना, सांगतोय ना. अरे वाचवा, अरे वाचवा मला.
अहो ऐका, मला सोडून कुठे चालला तुम्ही स्वामी?
या पोरीपासून मला सोडवा रे.
थांबा ना, मी पण येते मागे.
अरे अरे वाचवा.